हाय फ्रेंड्स, तर आम्ही आता घरी आलो आहोत. पप्पाचं डेकोरेशन ते चालू आहे. पप्पा डेकोरेशन ते करत आहेत गणपती बाप्पासाठी. तर गणपती बाप्पासाठी मकर घेतला होता आणि फ्रूट्स ते पण घेतले होते. डेकोरेशनचं सामान आणलं होतं थोडं. हे बघा गणपती बाप्पा आहे तिथं. इकडे आईचं स्वयंपाक मोदकं करणं ते चालू आहे इथं. बघा आता डेकोरेशन होत आलं आहे. पप्पाने केलं आहे डेकोरेशन. मी पण रेडी झालो आहो. आद्विक पण रेडी आहे, पण आद्विक झोपून आहे फ्रेंड्स. थोडंसं कुई कुई करत होतो म्हणून त्याला झोके दिले. आमच्या इथला झोका बघा, हे बघा डेक डेकोरेशन ते झालं आहे आता. तर माझे मिस्टर कळसासाठी तांदूळ टाकत आहेत घटासाठी. बघा आता घट मांडत आहेत. पप्पा सांगत आहेत तसे माझे मिस्टर करत आहेत. आता गणपतीला ती सुपारीचा गणपती ते मांडत आहेत. पप्पा काय पाहत होते की कॅमेरा सुरूच होता. बघा आमच्या इथल्या गणपतीचं डेकोरेशन ते कसं झालं आहे ते कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. तर आता गणपतीला फोटो ते लावत आहेत माझे मिस्टर. पूजा ते मांडणं झाली आहे, अर्धी झाली, अर्धी राहिली आहे. आईनं मोदकं ते केले आहेत, करून डुलते केले आहेत.
घट पण मांडणं झालं आहे. आता नारळ लावत आहेत घट. आम्ही यावर्षी गणपती उपलून आणला आहे फ्रेंड्स. मागच्या वर्षी ऑटोनवरून आणला होता. एक गणपती इथं बसून आहे आणि एक गणपती आमचा झोपून आहे फ्रेंड्स. पूजेचे सामान आहे फ्रेंड्स. फ्रुट्स ते आहेत, फुलं आहेत. आता वस्त्र ते घालत आहेत पप्पा, हार ते घालत आहेत. हार घातला आहे, वस्त्र ते घालायचे राहिले होते, वस्त्र ते घालत आहेत. हे घटासाठी वस्त्र आहे, एक गणपती बाप्पासाठी वस्त्र आहे. तर आता गणपती बाप्पाची सर्व तयारी झाली आहे पूजेची. ती वस्त्र घालत आहेत पप्पा. हार घातले आहेत. माझे मिस्टर हार फूल ते ठेवत आहेत. लड्डू आहे फ्रेंड्स गणपती बाप्पाचा, एका किलोचा आहे. माझ्या मिस्टरांनी आणला बिकनेर बिकानेरमधून. आता आईची आणि पप्पाची पूजा चालू आहे. मस्त ते बरोबर करत आहेत आई. आता माझी पूजा चालू आहे फ्रेंड्स. मी करत आहे आता पूजा.
माझे मिस्टर पूजा करत आहेत आता. का पाहत आहेत? दुर्वा ती ठेवत आहेत. दिवा ते लावत आहेत फ्रेंड्स आता माझे मिस्टर.
तर आता तयारी ते झाली आहे फ्रेंड्स सर्व. आता गणपती बाप्पाची आरती ते करायची आहे. दिवे ती लावणं झाले आहेत आता.
कृपाजयाची सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकाचिताची गोरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो वरा, रुंझुनती नूपुरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय. रत्नाकाचिताची गोरी कुंभरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र माने स्वर्ण मात्र माने कामना पूर्ती. जय देव जय देव. आनंदाची आरती.
लंबोदर पीतांबर लंबोदर पीतांबर तुझे वंदना सर्व दास रामाचा वाटपाय सदना. आनंदाची
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती,
नित्य प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्त जन आनंद जाती, आनंदाचा मेळा सुनंदाचा मेळा प्रेम नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा साक्षी प्रतिपा. जय देव जय देव. सर्वा घटी आनंद सर्वाचे सार, आकार निराकार परावन पर, माया चैतन्य निखिला संसार, पिंडिया ब्रह्मांड उभविलाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवाचा साक्षी प्रतिपा. जय देव जय देव. अद्वैत ब्रह्म मायेचे सकळ, मिथ्या प्रपंच जैसे आभाळ, मृदळ संसार भ्रांतीचे फळ, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सगुण स्वरूपा सगळ्या जीवाचा साक्षी प्रतिपा जय देव जय देव. कर्पूर कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भयामि चैतन्यं. मंदारमाला कृपालुकाय कृपालमाला श्रीनंदाय दिगंबराय समर्पयामि दिगंबराय समर्पयामि. जो पूजा रूपजा पूजा देवदत्ता वरुणाहि पूजा शात पुरुषाय पंदा शाताय नमो नमः. दीप समर्पयामि. श्री गुरुदेव नमः.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.